Harsha sir.
Karmala तहसील कार्यालयाच्या परिसरात असलेल्या पोलीस कवायत मैदानात काल शुक्रवारी दोन गटात तुफान राडा झाला असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. याचे एका माध्यमाने वृत्त देखील दिले असून पोलीस ठाण्याजवळच हा प्रकार घडला असल्याने करमाळा शहर व तालुक्यात याची जोरदार चर्चा सुरू आहे. करमाळा तहसील कार्यालय परिसरात पंचायत समितीच्या समोर पोलीस कवायत मैदान आहे. या मैदानाच्या बाजूला तहसील कार्यालय, सेतू कार्यालय, पोलीस ठाणे आहे. याच मैदानावर काल दोन गटात जोरदार राडा झाला. मिळालेल्या माहितीनुसार राडा करणारे दोघेही एकाच गावातील आहेत. दोघांमध्ये बाचाबाची सुरू असताना याचे रूपांतर मारहाणीत झाले. हा नेमका वाद कशामुळे झाला आहे याची माहिती मिळू शकलेली नाही. त्यानंतर हा वाद मिटवण्यात आला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये शिवीगाळ केली असून मारहाण केली असल्याचे दिसत आहे. पोलिसांकडून याची माहिती घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकारामुळे करमाळा शहर व तालुक्यात मात्र उलटसुलट चर्चा सुरू आहेत. करमाळा पोलीस ठाण्याच्या आवारातच हा वाद झाला असल्याने कायदा सुव्यवस्थेचा देखील प्रश्न गंभीर होत चालला असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. मात्र या प्रकरणात करमाळा पोलीस ठाणे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे.